मित्रांनो, आज शेलूचा जो अड्डा आहे त्याच्यामध्ये आणि आज 31 तारीख आहे. 31 तारीख म्हटलं तर वर्षाचा अखेरचा दिवस आणि ज्या बैलगाडी क्षेत्रातल्या वर्षभरातल्या ज्या घडामोडी आहे त्या शेवटी कुठेतरी येऊन थांबतात, म्हणजे हा शेलूचा अड्डा. आणि त्याच्यामध्ये घाटावरची बैलं असू दे किंवा मुंबईची बिनजोडची बैलं असू दे, विषय एकच असतो, मित्रमंडळी जमतात आणि त्याच्यामध्ये जी नामांकित बैलं आहेत ती ह्या अड्ड्यामध्ये बघायला भेटतात. तर तसाच विषय घेऊन जो एक दीड महिन्यापूर्वी जे रणजित निंबाळकर सर म्हणालेले की शर्यत होणार, ते पण मुंबईमध्ये होणार आहे. तर त्याच विषयाच्या अनुषंगाने आज माझ्याबरोबर बोलण्यासाठी आहे खास प्रेक्षकांच्या आग्रहास्तव विठ्ठल ड्रायव्हर म्हणजेच आपले नाना. नाना नमस्कार, आजचा दिवस तुमच्यासाठी कसा आहे?
नमस्कार. आज सगळ्यात का म्हणजे पब्लिकची बी इच्छा होती की बैल मुंबईला यावा, यासाठी बैल मुंबईला त्या सरासनी म्हणलं जाऊया आपण एक शर्यतीला घेऊन.
ओके ना, बरोबर बरोबर.
हां, शेलूला म्हणलं जाऊया घेऊन, सचिन शेलवी म्हणजे या बैल घेऊन.
आत्तापर्यंत म्हणजे मुंबईवरून तुम्ही येता आणि सगळ्यात महत्त्वाचा लोकांच्या आग्रहास्तव तो प्रश्न, विठ्ठल ड्रायव्हरची मुलाखत घ्या, विठ्ठल ड्रायव्हरची मुलाखत घ्या.
हां,
काय एवढं प्रेम आहे लोकांचं तुमच्यावर? आणि सगळ्यात मोठं हिंद केसरीचा किताब आहे तुमच्याकडे.
लोकांना काय सगळ्यांना. हां
म्हणजे हिंद केसरी हे डोक्यात नाही, फक्त विठ्ठल ड्रायव्हर म्हणून मी आहे.
हां हां, सगळ्याची इच्छा आहे फोटोही काढावा ते का, मग कोणाला एक नाही म्हणत नाही, सगळ्याला सगळ्याला दोन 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 शब्द बोलणार.
काय बोलता, अख्ख्या महाराष्ट्राला सांगा आज.
बैल मुंबईला यावे सगळ्याची म्हणून आपला बैल घेऊन मुंबईला आलो.
बरोबर. एक मनामध्ये नाना इच्छा असते की खरोखर विठ्ठल ड्रायव्हर आणि सर्जा असू दे किंवा बकासुर असू दे, गाडी जेव्हा तुमची करता तुम्ही त्यांची, तेव्हा अख्खा महाराष्ट्र फक्त त्या ड्रायव्हर आणि त्या बैलांकडे बघत असतो.
हं, हं.
असं काय एक तो अभ्यास असतो?
नाही, त्या बैलाचा तो बैल आहे की नाही, तो बैल आपला सगळ्यात लाडका बैल आहे बकासूर. हो, सगळ्यात बैल लाडका आहे त्या बैलाचं, म्हणजे ती सांगायला एवढं कमीच आहे त्या बैलाचं.
बरोबर बरोबर. आता नामांकित जे मोठं मैदान होणार आहे पुसेगाव हिंद केसरी, म्हणजे बैलगाड्याची पंढरी, म्हणजे ती जत्राच आहे.
हं. हां,
काय तयारी आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राला तुम्ही आता काय सांगणार आहे की खरखर ही माझी आता एक माझी सेवा मी तिकडे आज अर्पण करणार आहे त्या महादेवाच्या नंदीला?
तिथे काय मत करून सर्जाच पाळणार आहे त्या मैदानात. बाकीचं काय आपण पैर काय कोणाला चौकशी केलीच नाही.
नाही नाही नाही, पैऱ्याचं नको, पण महत्वाचं असतं ना की बाबा खरोखर माझी म्हणजे नामांकित आणि
हं. सेवागिरी महाराज नक्की कोणाला पाऊल सांगू शकत नाही पुसेगावचं.
हा बरोबर.
पुसेगावच्या मैदानात तेवढं वैशिष्ट्य आहे.
आणि आता भागातलंच मैदान आहे, नामांकित मैदान आहे, अख्खा महाराष्ट्र आस लावून बसलाय की विठ्ठल ड्रायव्हर यांची काय रणनीती असणार आहे त्या गाडीवरती, काय खेळी असणार आहे ते आज महाराष्ट्राला सांगा तुम्ही.
हं. काय तिथं बैल पळायला काय आपण ड्रायव्हर तरी काय करते मग, हे असंच आहे ना.
बरोबर. ओके.
बैलाच्या पुढे कोण आपण का ड्रायव्हर उतरून पळतो बैलाच्या पुढे, बैलाची बैलांना कचोटी धावली पाहिजे ना.
बरोबर बरोबर.
हिंद केसरी जो किताब आहे, सगळे म्हणतात हिंद केसरी, हिंद केसरी, हिंद केसरी तुमच्यासाठी काय हिंद केसरी?
आपल्याला काय ते मोठं जेवढं मैदान असेल तेवढं मोठी शर्यत असेल तेवढं गाडी आणायला मोडीची. बारीक असली तरी काय वाटत नाही, पण ज्यावेळेस बसेल त्यावेळेस ती डोक्यात तेवढं ध्यान येत असतं.
ओके. ना ना, अंदाज घेता जेव्हा तुम्ही, म्हणजे जेव्हा गाडी बाजूला चालली, सगळ्या गाड्यांचा अंदाज घ्यावा लागतो, इकडे तिकडे बघणं असतं गाडी चालवताना, काय असतं ते जरा सांगा ना.
काय गाडी बघायचं बस, कुठली शेजारी ह्या साईडची पुढं आहे, ह्या साईडची गाडी पुढे आहे, बघूनच गाडी आणायला लागते.
बरोबर
नाही एक साईडला बघित राहिले की जवळ ह्या साईडची गाडी जाणार पुढं.
बरोबर. एक म्हणजे आता एक चर्चा होती की चावा जो प्रकार आहे, भरपूर जणांचा एक त्याला विरोध आहे आणि तो असलाच पाहिजे. विठ्ठल ड्रायव्हर, तुम्ही एक्झॅक्ट काय सांगू शकता ह्या गोष्टीवर, काय भाष्य करू शकता?
नाही, सगळ्यांना तर सगळ्यांनी बंदी आणल्यामुळे सगळ्यांनी बंदच केलेलं आहे ते.
बरोबर.
बंदच केलेलं आहे सगळ्यांनी. कारण आता काय करते ती, जर चावलं तर निकाल देत नाही, आता बाद करते ती गाडी डायरेक्ट.
संघटने. बरोबर बरोबर.
आणि ते नियम चांगलाच आहे आता.
पारंपरिक मैदानं आणि हिंदकेसरीची मैदानं काय तुम्हाला फरक जाणवतो ह्या सगळ्या गोष्टीमध्ये?
हा, आता तशी टोटल म्हणायचं हिंद केसरी सगळे मैदान लागल्या का चालेल, कारण आता बारीक जरी मैदान असले तरी ती लाखाच्यात बक्षीस नाही, त्यामुळे मैदान मोठीच झाली सगळे आता.
झाले.
हा.
आता तुम्हाला नाना वाटतं काय की का माझा पण तो, कारण का तुमचा 40 एक वर्षाचा अनुभव आहे ह्या शर्यत क्षेत्रामध्ये, तो काळ खूप वेगळा होता पण.
पहिला जुना काळ वेगळा आहे, आता नवीन काळात नवीनच झाले.
बरोबर. आणि मला एक गोष्ट, आता मी शेवटचा प्रश्न घेतो कारण का तुम्हाला पण वेळ नाही. म्हणजे आता ही जी शर्यत आहे आणि येणाऱ्याच्या पण पुढच्या शर्यत, विठ्ठल ड्रायव्हर अख्ख्या महाराष्ट्राला काय सांगणार आहे आणि काय एक मित्रत्वाचा एक सगळ्या तुमच्या प्रेक्षकांना सांगणार?
कुठलीही शर्यत होईल नाही, प्रेमानं झालेली शर्यत चांगली, हारजीत झाली तरी तुम्ही बैल बदली करून परत त्याची गाडी धरू शकता, पण प्रेमानं व्हावी, वादावाद नाही झाला पाहिजे फक्त.
बरोबर बरोबर. माझा एक शेवटचा प्रश्न, शर्यत क्षेत्र बोला, मित्र बोला, समज गैरसमज बोला, पण त्याच्यामधून जेव्हा मित्रमंडळी आपण एकत्र येतो.
गैरसमजात करून घेणं चुकीचं आहे सगळ्यात.
बरोबर.
आपण सगळं काय होते मागं कोण नाही कोण असं झालं तसं झालं ती चुकीच होते हे सांगणं, त्याच्यामुळं प्रत्यक्ष मालकाने बघून हे करावं.
ओके. बरोबर. विठ्ठल ड्रायव्हर, जेव्हा तुम्ही सर्जाला घेऊन येत होता, तुमची सगळी मंडळी येत होती, अक्षरशः म्हणजे ते वातावरण म्हणजे आज फक्त एकच विषय आहे, विठ्ठल ड्रायव्हर, सर्जा, निंबाळकर आणि अजून ही सगळी लोक.
त्याच्या असं काय सर्जाची माणसं बघितली की तो जातो पळून.
अच्छा.
हां, पळून गेला गावत नाही मग, आणि परत धरायला जाणार मार, त्याच्यामुळे आपण जवळ थांबायला लागतो.
बरोबर. ओके. तर दादा, मी तुमची आता रजा घेतो कारण का तुम्हाला पण
चालेल,
वेळ नाही, तर मी इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.